चेक करून सर्व कपडे किती झाले, किती करायचे बाकी सर्व.
इंचेस
आणि ही साडी फक्त वन पीस शिवायचं आहे. आता इथं एक डीप गळा पण मी घेतला. जेव्हा असा डीप नेक शिवायचं असेल ना मला, मीडियम साईज असेल किंवा स्मॉल साईज असेल तर तीन आणि बिग साईज असेल तर साडेतीन जमा झालेले ब्लाऊज.
भरपूर
तर प्रत्येक वेगवेगळ्या कस्टमरचे असे किंवा काहींना फायनान्शियल प्रॉब्लेम आहे त्यामध्ये ते अजून घ्यायला आले नाही आहेत. तर त्याचे पुन्हा दोन तीन चार पाच ड्रेस आहेत. तर अशा प्रकारे घरात राहून असे म्हणजे डेलीचे कपडे येतात. नमस्कार, कशा आहात सगळे? आणि आजच्या सकाळचे दहा वाजले आहेत. म्हणजे सगळी घरातली कामं आवरून माझा जसा घरातला शिलाई व्यवसायाचा काम आहे ते आता करायला सुरुवात करणार आहे. पण त्याआधी इथं थोडे काही कपडे झालेले कपडे असे मी वेगळे ठेवत असते आणि जे करायचे बाकी आहेत, जे काम पेंडिंग आहे ते वेगळे. तर तेच थोडं आता मी इथं चेक करून सर्व कपडे किती झाले, किती करायचे बाकी सर्व चेक करून व्यवस्थित ते सर्व लावून देणार आहे. तर थोडं बघितलं तर इथं पण काही कपडे काढून ठेवले आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं तर एवढ्या साड्या आहेत, या फॉल बिडिंगच्या आहेत. आणि ही साडी फक्त वन पीस शिवायचं आहे, नेटची आहे, याचा ड्रेस शिवायचा आहे. ड्रेस शिवायचे कपडे या साईडला ठेवत असते. आणि त्यानंतर याच्यात पण काही ड्रेस आहेत. तर आज सर्व चेक करून ठेवून देणार आहे. म्हणजे एकदा कसं असं सर्व चेक करून जर ठेवलं ना, मग यावरून आपल्याला समजतं की किती कपडे करायचे बाकी आहेत, किती झालेत. त्यानंतर इथे पण आणखीन साड्या आहेत, ते आपण फॉल बिडिंगच्या साड्या आहेत. त्याच्यामध्ये एक ब्लाऊज पण आहे. ब्लाऊज मी इथं ठेवत असते आणि त्यानंतर या साड्या पण करायच्या आहेत. म्हणजे बघितल्या बघितल्या लगेच समजतं का आपलं एवढं काम झालं, एवढं बाकी आहे. त्यानंतर ही एक साडी आहे, हिला फॉल लावलेली, फक्त हात शिलाई करायची बाकी. ते बघा, ते फॉल लावून झाले, हिला फक्त हात शिलाई करायची, ते काढून ठेवते. म्हणजे हा पाच दहा मिनिटाचा काम आहे, तो पण होऊन जाईल कंप्लीट. साड्या फॉल बिडिंग मी स्वतःच करत असते. फक्त ते ब्लाऊजला हुक लावायचे आणि काच बटन करायचे असते ते फक्त त्या ताई आहेत त्यांच्याकडे देत असते.
आणि त्यानंतर हा एक पीस राहिलेला आहे, तर याच्यात मी विचार करते सानूसाठी एखादा ड्रेस शिवावा चांगल्या डिझाईनमध्ये. पण कस्टमरचे तेवढे कपडे येत असतात ना का वेळ तेवढा भेटतच नाही घरातले कपडे शिवायला. जेव्हा फ्री असेल तेव्हा मग तिच्यासाठी एखादा ड्रेस शिवून टाकेन. त्यानंतर इथं हा एक ब्लाऊज आहे, हा एक कटिंग करून ठेवलेला आहे. म्हणजे कटिंग करायचे असतात आणि करून झाले ते या ट्रेमध्ये ठेवत असते. आता जे मी कटिंग करायला घेतलेला आहे तो असा पॅक गळ्याचा ब्लाऊज आहे. तर मागून बायका पुन्हा पॅक आहे आणि पुढून डीप आहे थोडा, या सहा इंचाचा. तर याचं मी काल सर्व मेजरमेंट काढलं होतं. आता याच्यात जर बघितलं ना सांगते डिफरंट. आता इथं एक डीप गळा पण मी घेतला. जेव्हा असा डीप नेक शिवायचं असेल ना मला तेव्हा हे शोल्डरचं माप आहे ना हे कमी घ्यावं लागतं, म्हणजे पाच सव्वा पाच साडेपाच एवढं घ्यावं लागतो. आणि त्यानंतर जर असा पॅक गळा असेल ना तर पॅक गळाला शोल्डर वाढवावं लागतं. तर हिची चेस्ट साईज जर हा बघितली ना तर ही जवळपास चव्वेचाळीस आहे. याचं शोल्डर आहे ना ते पंधरा तरी घ्यावं लागेल, पंधराचा अर्धा आहे ना साडेसात, म्हणजे साडेसात. आणि त्यानंतर जी गला रुंदी आहे तर पॅक गळाला गळा रुंदी जास्त घ्यावी लागते. मग तीन मीडियम साईज असेल किंवा स्मॉल साईज असेल तर तीन आणि बिग साईज असेल तर साडेतीनच्या आसपास घ्यावी लागते. त्याची गला रुंदी साडेतीन तरी घ्यावी लागेल आणि मागचा गला अडीचचा, म्हणजे तो तयार होईल दोनचा. मी याची आज कटिंग करून घेणार आहे. आता हा जो ब्लाऊज आहे ना ज्या कस्टमरने दिलेला आहे ना त्यांचा आधी पण एक ब्लाऊज मी शिवला होता, तर ते आता पुन्हा किती एक दोन तीन तर चार ब्लाऊज दिलेले त्यांनी पुन्हा. तर त्याच्यातले हे दोन आहेत, हे सेम तसे शिवायचे पॅक गळ्यामध्ये साधे सिंपल, आणि त्यानंतर हा डीप गळा शिवायचे. हे दोन्ही वेगवेगळे मेजरमेंट काढून मला कटिंग करावी लागणार आहे, त्या प्रकारे कटिंग करणार आहे. तर सर्वात आधी हे पॅक गळे त्याची कटिंग करून घेते. तर कटिंग करायला मी इथं बसत असते. आता दोन ब्लाऊज आहेत तर ते दोन्ही अस्तर मी घेतलेले, तर एकावर एक ठेवून एक साथ कटिंग होऊन जाईल. आणि त्यानंतर हे वेगळे ठेवते कारण की याचे डीप नेक ठेवायचं आहे. डीप नेक म्हणजे जास्त पण डीप नाही, जवळपास आठ साडेआठ इंचाचा असेल मागचा गळा, त्याचे वेगळा माप आहे. आणि काल हा ब्लाऊज मी कंप्लीट केला होता, याला हुक पण झालेत लावून, तर ते तिथं मी हँगरला लावून देते. आणि सानूला सुट्टी आहे शनिवारी, शनिवार रविवार तिला सुट्टी असते.
तर ही जी डमी आहे ना, जर डिझाईनचा ब्लाऊज शिवला असेल तर मी याला लावून ठेवत असते. तर पुन्हा ब्लाऊज स्टिच करून झाल्याच्या नंतर असं इथं लावून देते. आता त्यानंतर इकडे तर साड्या झाल्यात माझे सर्व लावून. मी तर रेडीमेड काही ड्रेस ठेवल्यात नाही, पण त्यानंतर आता इथे जर ब्लाऊज बघितला तर भरपूर जमा झालेले ब्लाऊज सर्व या महिन्याचे, म्हणजे या महिन्याची तारीख दिलेले ब्लाऊज आहे. त्यानंतर हे जे ताई आल्या होत्या नणंद ताई, तर त्यांचे हे कपडे, तर ते बघू आता सानूचे पप्पा ज्या दिवशी जाते ना त्यांच्याकडे देणार आहेत ते पाठवून. आता हे पण एक चेक करून घेते किती ब्लाऊज आहेत पेंडिंग. आता हा एक ब्लाऊज आहे ना, हे माझ्या मम्मीचे आहेत, त्यांना मी साडी घेतली होती, तर ते ब्लाऊज मीच देणार आहे शिवून. मग कस्टमरचे जेवढे ब्लाऊज आहेत ना, त्यामुळे घरच्यांचे मी थोडं लेट करते मग शिवून द्यायचे. तर प्रत्येक वेगवेगळ्या कस्टमरचे असे बंडल बांधलेले आहेत आणि प्रत्येकाच्या दोन दोन तीन तीन ब्लाऊज तरी आहेत. आता हे जे कस्टमरनी लेस दिलेली आहे त्यांच्या ब्लाऊजला लावायला. हे बघा, एक अस्तर पण भेटला मला, जे एक्स्ट्राचा राहिला असेल ड्रेसमधला. आता हे ह्याच्यामध्येच ना चार कुर्ती आहेत, हे कस्टमरला पाहिजे होते, तर मी त्यांना मेसेज पण केले, फोन पण केले. आता भरपूर दिवस झाले ते काय अजून आले नाही आहेत. तर त्यांना एकदा पुन्हा कॉल करून सांगावं लागेल, कारण की भरपूर लेडीज अशा आहेत जे जॉबला जातात आणि त्यामुळे त्यांचे त्यांना वेळ भेटत नाही कपडे घ्यायला यायला, किंवा लक्षात नसेल एक वेळ तर थोडं आठवण करून द्यावी लागेल. तसे बरेच ब्लाऊज याचे बरेच दिवसापासून मी शिवून ठेवले, पण कस्टमरला काही कस्टमरला टाईम भेटत नाही, जॉबला जातात ते, किंवा काहींना फायनान्शियल प्रॉब्लेम आहे त्यामध्ये ते अजून घ्यायला आले नाही आहेत. आणि हे बघा, हे मी जे असे कपड्यांचे जे रशा निघतात ना साईडचे, ते असे ठेवते, म्हणजे जसे कस्टमरचे ब्लाऊज येतात तर त्याला बांधून ठेवून देता येतं.
आता हे जे ब्लाऊज आहेत ना हे शिवून ते हे मापाला दिलेले ब्लाऊज आहेत कस्टमरचे आणि याच्या आतल्या साईडला मी ऑर्डर नंबर लावून ठेवते. जे मापाला दिलेत ना ब्लाऊज त्यांना फक्त, तर ते वेगळे ठेवत असते एक साईडला. सर्व इथं मापाला दिलेले ब्लाऊज आहे, ते पण सत्तावीस तारखेचा ब्लाऊज आहे. हे दोन ब्लाऊज आहेत. त्याच्यानंतर त्याच कस्टमरचे हे आणखीन दोन ब्लाऊज आहेत. तसे एकाच कस्टमरचे हे चार ब्लाऊज आहेत. ते परवाच्या दिवशी आलेले आहेत कस्टमरचे ब्लाऊज आणि याच्यामध्ये दोन ब्लाऊज आहेत. हा पिंक कलरचा एक आणि हा ग्रीन कलरचा. आणि त्याच्यानंतर हा मापाला दिलेला पण त्यामध्येच ठेवलाय. जे मापाचे ते त्यामध्ये ठेवत असते आणि जे ब्लाऊज असे शिवून मी तिथं ठेवत असते तर त्यांचे मापाचे ब्लाऊज इथं या साईडला ठेवत असते. त्यांच्या मापाचे शिवून झालेले आहेत. त्याच्यानंतर हे दोन ब्लाऊज आहेत, याची तारीख आहे तेवीस. हा पण पिंक कलरचाच एक ब्लाऊज आहे, याची तारीख आहे तीस. तसे सर्व तारखा टाकलेले आहेत. आता मी सर्वांचे सांगत नाही बसत. त्याच्यात दोन आहेत, हे पण दोन आहेत, पण हे ब्लाऊज आहेत ना मला रिटर्न करायचे आहेत, कारण की हे जे दिलेले ब्लाऊज आहेत त्यांना ते मुलीसाठी फ्रॉक शिवायचे आणि कमी म्हणजे खूपच कमी कपडे आहेत, तर ते कस्टमर काय आले नाहीये. कारण की ते बोलले होते एक्स्ट्रा अजून फॅब्रिक आणून देणार, पीस आणून देणार, पण ते काय अजून आणून दिला नाहीये, त्यामुळे हा साईडलाच ठेवते. त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे. त्यानंतर हा एक चौदा पंधरा सोळा सतरा याच्यात तीन ब्लाऊज आहेत ते सतरा. त्यानंतर हा एक आहे अठरा आणि हा एक आहे एकोणीस. त्यानंतर हा एक वीस. याच्यात बघावं लागेल हे किती, याच्यात पण दोन आहेत, एकवीस बावीस. हा एक आहे तेवीस चोवीस. ह्याच्यात दोन आहेत चोवीस अठ्ठावीस झाले आता हे ब्लाऊज. आणि त्यानंतर हे एक एक आहे एकोणतीस तीस. आणि हा मम्मीचा आहे तर हा मी साईडलाच ठेवते. आणि जे मगाशी मी दाखवला होता लेसवाला, तर हा त्यांचा आहे लेसवाला ब्लाऊज. तर त्यांचा आधी पण हा शिवून दिलेले आहे, त्यामुळे हा पण मापाचा माझ्याकडेच असल्यामुळे याला मी साईडला ठेवते. तर इथं जे मापाला ठेवलेले ब्लाऊज आहेत मापाचे, तर त्यांचे कसे आधी एक एक दोन दोन ब्लाऊज शिवून दिलेले आहेत आणि ते पुन्हा नंतर हाणून दिलेले आहेत, त्यामुळे त्यांचे असे साईडलाच ठेवलेले आहेत.
तर असे आज मी सर्व ब्लाऊज चेक केले, टोटल किती कस्टमरचे किती ब्लाऊज आहेत. तर हे सर्व ब्लाऊज जे स्टिच करायचे, तर त्याचे पुन्हा तीस ब्लाऊज आहे. त्यानंतर इथं एवढे साड्या आहेत, नाही इथं मग एक दोन तीन चार पाच ड्रेस आहेत आणि हे तीस ब्लाऊज. त्यानंतर इथं आज जे काढलेले ब्लाऊज आहेत हे दोन आणि हे दोन, तसे चार ब्लाऊज आज मी कटिंग करून स्टिच करणार आहे. तर अशा प्रकारे घरात राहून असे म्हणजे डेलीचे कपडे येतात. ते इथं सगळे बघितले तर रोज येतात. कधी कधी म्हणजे असं पण होतं की एकाच दिवशी एवढे कस्टमर येत असतात का तीन चार कस्टमर सुद्धा येतात, तेवढे ते ब्लाऊज पण असतात. आणि एका घरातले दोन लेडीज तीन लेडीज असतील, म्हणजे तीन ताई असतील चार, तर त्यांचे एक साथ पण तेवढे येत असतात असं. आणि त्यानुसार मी डेलीचे मला दोन तीन किंवा चार ब्लाऊज डेली तरी पुन्हा करावेच लागतात. आणि त्यानंतर साड्या पण असतात, तर ते साड्या सुद्धा मला तसं प्लॅनिंग करून करावे लागतात. जसं मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्यात त्या साड्या करायच्या तर त्या तिथं काढून ठेवल्यात. आणि त्याच्यानंतर असे चार ब्लाऊज, तर रोज सकाळी दहा वाजता जशी माझी घरातली कामं होतात तर त्यानुसार मी इकडनं किती ब्लाऊज शिवायचे ते सर्व काढून घेत असते. माझं डेटनुसार ते सर्व ब्लाऊज मग कटिंग करून स्टिच करून ठेवून देत असते. मग कस्टमर कधी कधी ज्यांची डेट असते त्या डेटनुसार येत असतात, तर काही कस्टमर लेट सुद्धा येतात. फक्त मी त्यांना मेसेज करून सांगत असते का तुमचं ब्लाऊज रेडी आहे, मग त्यानुसार त्यांना जसं जमेल तसे ते घ्यायला येतात. आणि तिथं जर बघितलं ना तर तिथं कधी कधी आहे जागा पुन्हा फुल होते, तर कस्टमर घेऊन गेल्याच्या नंतर ते खाली होतं, पुन्हा जशी मी शिवते तर तसं तिथं लावून ठेवत असते. तसा हा माझा डेलीचा रुटीन असतो शिलाई व्यवसायाचा. आणि घरात राहून तरी चांगला मला रिस्पॉन्स भेटतो कस्टमरकडून आणि चांगलं माझं काम पण चांगलं चालू आहे. आणि तसंच जसं मी जेवढं काम करते त्यानुसार पैसे पण भेटतात. आता आज जर समजा ही चार ब्लाऊज कटिंग करून स्टिच केले तर प्रत्येकी ब्लाऊजचे दोनशे दोनशे रुपये, म्हणजे पुन्हा दोनशे चारशे म्हणजे आठशे रुपयाचं आज काम होऊन जाणार. आणि त्या साड्या पण केल्या तर त्या वेगळ्या अडीचशे रुपये, म्हणजे असं डेलीचं एवढं जरी काम केलं तर एवढ्या हजाराच्या आसपास सुद्धा माझं काम होतं. तर आता माझा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण की तुम्ही बघितलंच आहे तेवढे मी आता चार ब्लाऊज मला कटिंग करायचे आणि आजचं पण बरंच काम आहे आणि भरपूर बिझी असते. जर साडेनऊच्या तरी माझं टार्गेट आहे की हे सर्व कटिंग करून झाले पाहिजे. आणि आता माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जे पण नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि बघू आता हे सगळे आज कंप्लीट केल्याच्या नंतर पुन्हा ब्लाऊज स्टिच केल्याच्या नंतर याचा फायनल लुक तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.